बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. श्रीरामपूर शहरात चादर मिरवणुकीत जमावाकडून पोलिसांना धक्काबुक्की. श्रीरामपूर शहरात हजरत काझी बाबा उरूस निमित्त काढण्यात आलेल्या चादर मिरवणूक श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी चौकात आली असता मिरवणुकीतील जमावाकडून छत्रपती शिवाजी चौकात दोन समाजात तेढ निर्माण करणारे आक्षेपार्ह घोषणाबाजी व एका राजकीय पक्षाच्या पदाधिकारीकडून दोन समाजात जातीय तेढ निर्माण होईल असे इशारे केल्यामुळे श्रीरामपूर शहरात व छत्रपती शिवाजी महाराज चौकात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून जमावाला अटकाव करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलिसांना चादर मिरवणुकीतील जमावाकडून धक्काबुक्की करण्याचा प्रकार घडला असून त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार या घटनेत दोन पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली असून या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात काही काळ तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकाला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. सर्वसामान्य नागरिकांचे रक्षण करणाऱ्या पोलिसांनाच धक्काबुक्की करण्यापर्यंत समाजकंटकांची मजल जात असून समाजातील तरुणांच्या डोक्यात जातीय विष पेरणारे यामागील खरे सूत्रधार कोण याचा शोध घेऊन त्यांच्यावर वेळीच कारवाई करणे महत्त्वाचे ठरणार आहे. भीमप्रहार न्यूज मराठीसाठी संदीप जगताप, श्रीरामपूर.